आमदार आमशा पाडवी यांना शिवीगाळ करून धमकी देणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करा. एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने पोलीस निरीक्षक अक्कलकुवा पोलीस स्टेशन यांना निवेदन. निवेदनात असे म्हटले आहे की सोशल मीडियावर एका व्यक्तीने प्रसारित केलेल्या व्हिडिओमध्ये आदिवासी आमदार श्री आमशा पाडवी यांना खुलेआम धमकी दिली असून अत्यंत अपमानास्पद, असभ्य आणि समाजातील भावना दुखावणारी भाषा वापरली आहे. व्हिडिओमध्ये व्यक्त केलेल्या शब्दांमध्ये "घाण तुझ्या बापाच्या पेंड्या भडव्या" अशा शिवीगाळी व अपशब्दांचा समावेश आहे, ज्यामुळे संपूर्ण आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. सदर व्यक्तीने केलेल्या या वर्तनाचा उद्देश फक्त आदिवासी आमदार यांना त्रास देणे नाही, तर समाजात द्वेष निर्माण करून आदिवासी समाजाच्या मनोबलाला धक्का पोहोचवणे, समाजात अस्थिरता निर्माण करणे आणि दोन समाजामध्ये वैमनस्य निर्माण करणे असा असल्याचे स्पष्ट दिसत आहे. अशा प्रकारच्या धमक्या आणि अपशब्दांचा प्रसार समाजातील शांतता, सार्वजनिक सुव्यवस्था आणि सामाजिक समरसतेस प्रतिकूल ठरतो. भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 153 अ, 153 ब, 295 अ, 503, 504, 506 यांसह अनुसूचित जाती आणि जमातींवरील अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 अंतर्गत अशा प्रकारच्या धमकी, अपमान आणि समाजातील गटाच्या भावना दुखावणाऱ्या कृतीसाठी योग्य कारवाई करणे अनिवार्य आहे. या कलमांनुसार कोणत्याही व्यक्तीने जातीय द्वेष, धमकी, अपशब्द किंवा समाजात अस्थिरता निर्माण केली तर संबंधित व्यक्तीवर पोलीस तपास करून कठोर शिक्षा लागू होऊ शकते. सदर घटनेची चौकशी करून संबंधित व्यक्तीची ओळख निश्चित करावी, पुरावा गोळा करावा आणि अनुसूचित जाती व जमातींवरील अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 तसेच भारतीय न्याय संहिता 2023च्या संबंधित कलमांनुसार गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी. तसेच संपूर्ण आदिवासी समाजाच्या भावना आणि सार्वजनिक शांतता सुरक्षित करण्यासाठी त्वरित उपाययोजना करणे अपेक्षित आहे. एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने हे निवेदन सादर करत असून आपल्या त्वरित कारवाईसाठी आम्ही अपेक्षित आहोत. त्यावेळी संघटनेचे प्रदेश प्रवक्ता ॲड. गणपत पाडवी, तालुका अध्यक्ष दिनेश पाडवी, उमेश पाडवी, अक्कलकुवा तालुका सचिव सूरज पाडवी, विशाल नाईक आदी उपस्थित होते.